नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण सघन पद्धतीनं कपाशी लागवड तंत्रज्ञान म्हणजेच एच डी पी एस याविषयी जाणून घेऊयात. शेतकरी बंधूंनो, भारतीय कृषी अनुसंधान परिषद I C A R, केंद्रीय कापूस संशोधन संस्था सी I C R यांच्या संयुक्त विद्यमानं राबविण्यात येत असलेल्या उच्च घनता लागवड प्रणाली म्हणजेच एच डी पी एस याचा उद्देश कापूस उत्पादकता वाढवणं हा आहे, ज्यामध्ये रोपे कमी अंतरावर लावून अधिक उत्पादन मिळतं आणि यासाठी विशिष्ट खत व्यवस्थापन आणि पीक संरक्षण तंत्रज्ञान वापरलं जातं. हा प्रकल्प कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या निधीतून सुरू असून तो देशातील आठ कापूस उत्पादक राज्यांमध्ये लागू केला जात आहे. जागतिक स्तरावर कपाशी लागवड क्षेत्र सर्वाधिक असताना उत्पादकतेमध्ये भारत कुठेतरी मागे राहिल्याचं दिसून येतं. त्यावर आधारित देशातील काही मोठ्या कापूस उत्पादक राज्यांमध्ये अतिसघन कापूस लागवड प्रकल्प म्हणजेच एच डी पी एस राबविला जात आहे. दहा हजारांवर शेतकरी यात सहभागी असून सात हजार सातशे पन्नास हेक्टरवर प्रकल्पातून कापसाची लागवड करण्यात आल्याची माहिती केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर वाय जी प्रसाद यांनी दिली आहे. जगातील एकूण कापूस लागवड क्षेत्रामध्ये सर्वाधिक एकशे तीस लाख हेक्टर क्षेत्र एकट्या भारतात आहे. परंतु भारताची कापूस उत्पादकता प्रति हेक्टर तीनशे चाळीस किलो रुई इतकी अल्प आहे. ही बाब गांभीर्यानं घेत केंद्र सरकारला प्रोजेक्ट ऑन कॉटनची आवश्यकता भासली. या प्रकल्पातून रुईची प्रति किलो प्रति हेक्टर उत्पादकता चारशे ते सहाशे किलोपर्यंत नेण्याचं प्रस्तावित केलं आहे. या अर्थी कपाशी एकरी उत्पादकता चार ते सहा क्विंटलवरून ती नऊ ते दहा क्विंटल प्रति एकरपर्यंत कापूस उत्पादकता नेण्याचा प्रकल्पाचा उद्देश असल्याचं केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर वाय जी प्रसाद यांनी सांगितलं. या प्रकल्पातून शेतकऱ्यांना बियाणं, निविष्ठा आणि तंत्रज्ञानाविषयक बाबी दिल्या जातात. तंत्रज्ञान विस्ताराचं कार्य त्या त्या भागातील कृषी विज्ञान केंद्रामार्फत म्हणजेच के व्ही के मार्फत केलं जातं. भारतामध्ये महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. या प्रकल्पाची प्रमुख दोन उद्दिष्ट आहेत. एक, कापूस उत्पादकता वाढवणं म्हणजेच एच डी पी एस पद्धत वापरून प्रति हेक्टर कापसाचं उत्पादन वाढवणं हे या प्रकल्पाचं मुख्य ध्येय आहे. दोन, नवीन तंत्रज्ञानाचा प्रसार. शेतकऱ्यांपर्यंत एच डी पी एस तंत्रज्ञान पोहोचवणं आणि त्याचा योग्य वापर करण्यास मदत करणं हा या प्रकल्पाचा दुसरा उद्देश आहे. शेतकरी बंधूंनो, उच्च किंवा अतिघनता लागवड प्रणाली म्हणजेच एच डी पी एस ही कापूस लागवडीची एक आधुनिक पद्धत आहे, जिथं कमी अंतरावर अधिक रोपं लावली जातात. यामुळे कमी जागेत अधिक कापूस पिकवता येतो, परिणामी उत्पादनात वाढ होते. या प्रणाली अंतर्गत नव्वद बाय पंधरा सेंटीमीटर किंवा नव्वद बाय तीस सेंटीमीटर अंतरावर लागवड केली जाते. या लागवड पद्धतीमध्ये झाडांची संख्या वाढते आणि त्यामुळे उत्पादकताही आपसुकच वाढते. नव्वद बाय पंधरा या अंतरानुसार सहा राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये कापसाची लागवड प्रकल्पातून केली जात आहे. सहा हजार हेक्टर क्षेत्र यासाठी निश्चित करण्यात आलं आहे. I C A R C I C आरद्वारे मार्गदर्शन. केंद्रीय कापूस संशोधन संस्था सी I C आरद्वारे या प्रकल्पाचं तांत्रिक मार्गदर्शन केलं जातं आणि के व्ही केद्वारे शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येतं. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाअंतर्गत N F S एमद्वारे या प्रकल्पासाठी निधी देण्यात येत आहे. सघन लागवड प्रणालीचे फायदे. सघन लागवड प्रणालीमध्ये कोरडवाहू कपाशीत पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत सरासरी वीस ते तीस टक्के जास्त उत्पादन मिळतं. उथळ जमिनीमध्ये चांगला वितरित पर्जन्यमान असलेल्या हंगामात उत्पादनाचा फायदा सामान्यतः जास्त होतो. सघन लागवड प्रणालीमध्ये कपाशीचं पीक एकशे पन्नास दिवसांमध्ये संपवल्यावर मर्यादित सिंचन सुविधेच्या मदतीनं रब्बी हंगामात चना, गहू, जवस, मोहरी इत्यादी पिकं घेता येतात. सघन लागवड प्रणालीमध्ये केवळ चांगलं पीक उत्पादनात मिळत नाही, तर कापूस पिकात यांत्रिक वेचणी करणं शक्य होतं. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव तीव्रता वाढण्यापूर्वी कापसाची लवकर वेचणी होते आणि वेळेवर कापणी केल्यानं उत्पादनाचं होणारं नुकसान, लागवडीचा खर्च कमी होतो. या प्रकल्पाची अधिक माहिती आपण I C A R C I C आरच्या वेबसाईटला भेट देऊन घेऊ शकता. कापूस विशेष प्रकल्प याबद्दलची अधिक माहिती ई कॉटन पोर्टलवर देखील उपलब्ध आहे. याच माहितीच्या पुढील भागामध्ये देखील आपण भेटणार आहोत. कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे सघन पद्धतीनं कपाशी लागवड तंत्रज्ञान म्हणजेच एच डी पी एस कपाशी पिकावरील विशेष प्रकल्प या माहितीचं लेखन केलं होतं प्रकल्पाचे young professional two Shri A M Ambhore sir यांनी. याच माहितीच्या पुढच्या भागामध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.